नमस्कार, मी bageshri parnerkar आणि आपण पाहत आहात aakar D G nine. भारताच्या उदारीकरणाचे जनक म्हणून ओळखले जाणारे माजी पंतप्रधान dr manmohan singh यांचं दिल्लीत वयाच्या ब्याण्णव्या वर्षी निधन झालं. एकवीस जून एकोणीसशे एक्क्याण्णव या दिवशी मनमोहन सिंग नावाचे कर्मयोगी केंद्रातील नरसिंहराव मंत्रिमंडळात शपथ घेत होते. देशाचे अर्थमंत्री म्हणून नरसिंहराव यांनी मनमोहन सिंग यांची केलेली नियुक्ती ही भारताच्या अर्थव्यवस्थेला कलाटणी देणारी ठरली. सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी मनमोहन सिंग यांचा जन्म पाकिस्तानातील पंजाब प्रांतातील गाह या गावात झाला. त्यांच्या गावात वीज, शाळा, रुग्णालय यापैकी कोणत्याही सुविधा नव्हत्या. शाळेत जाण्यासाठी अनेक मैल चालत जावं लागायचं. केरोसिनच्या दिव्यात अभ्यास करावा लागायचा. बालपणीच गमावलेलं आईचं छत्र, फाळणी दरम्यान जातीय दंगलीमध्ये आजोबांच्या हत्येमुळे कुटुंबाची झालेली वाताहत, फाळणीच्या दंगलीतील जखमी आणि मृतांमधून मार्ग काढत मॅट्रिकची परीक्षा देण्यासाठी गाठलेलं परीक्षा केंद्र, अशा असंख्य प्रतिकूल अनुभवानंतर त्यांनी अभ्यासाचा ध्यास कधीच सोडला नाही. फाळणीनंतर भारतात येऊन त्यांनी अमृतसरच्या हिंदू महाविद्यालयात आणि होशियारपूरमध्ये शिकून पंजाब विद्यापीठाची अर्थशास्त्राची पदवी मिळवली. कुशाग्र बुद्धीच्या मनमोहन सिंग यांनी परीक्षेत नेहमीच पहिला क्रमांक पटकावत शिष्यवृत्तीच्या जोरावर केम्ब्रिज विद्यापीठात उच्च शिक्षण पूर्ण केलं. एवढंच नाही तर ऑक्सफर्डची डॉक्टरेट सुद्धा संपादन केली. सौम्य आणि नम्र स्वभावाचे मनमोहन सिंग यांच्यातील सुप्त गुण बघून तू एक दिवस राजकारणात नाव कमावशील असं भाकीत त्यांचे संख्याशास्त्राचे गुरु प्राध्यापक हांडा यांनी कधीच वर्तवलं होतं आणि ते अचूक ठरलं. मनमोहन सिंग यांनी एकोणीसशे सत्तावन्न पासून एकोणीसशे एकाहत्तर पर्यंत शिक्षकी पेशाला वाहून घेतलं. अर्थशास्त्राचे उत्तम प्राध्यापक असा मनमोहन सिंग यांचा पंजाब विद्यापीठ, जवाहरलाल नेहरू विद्यापीठ आणि दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये लौकिक होता. इंदिरा गांधी यांच्या पंतप्रधान पदाच्या काळात एकोणीसशे एकाहत्तर मध्ये त्यांनी केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयात आर्थिक सल्लागाराची भूमिका बजावली. नंतर पुढच्याच वर्षी म्हणजे एकोणीसशे बहात्तर मध्ये ते अर्थ मंत्रालयात मुख्य आर्थिक सल्लागार म्हणून लागले. एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी दरम्यान ते रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर होते. राजीव गांधी यांच्या पंतप्रधान पदाच्या काळात त्यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे सत्त्याऐंशी या दरम्यान नियोजन मंडळाचं उपाध्यक्षपद भूषवलं. यावेळी एक अशी घटना घडली की dr manmohan singh आणि राजीव गांधी यांच्यात मतभेद झाले.
योजना आयोगाची बैठक आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये योजना आयोगाचे उपाध्यक्ष म्हणजे dr manmohan singh यांनी एक प्रेझेंटेशन दिलं. यामध्ये ग्रामीण विकास आणि गरिबी निर्मूलन हे मूळ उद्दिष्ट होतं. मात्र तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांचं लक्ष हे शहरी विकासावर होतं. मोठे महामार्ग, आधुनिक मॉल्स, रुग्णालयं अशा प्रकल्पांना त्यांना प्राधान्य द्यायचं होतं. मात्र मनमोहन सिंग यांचं प्रेझेंटेशन पाहून ते चांगलेच संतापले आणि सभेदरम्यानच त्यांनी त्यांना फटकारलं. सादरीकरणानंतर दुसऱ्या दिवशी पत्रकारांनी राजीव गांधींना नियोजन आयोगाबाबत प्रश्न विचारला, तेव्हा त्याचं वर्णन जोकरों का समूह असं त्यांनी केलं आणि ही टिप्पणी नियोजन आयोगाच्या सदस्यांना मोठा धक्का देणारी होती. नियोजन आयोगाचे तत्कालीन सदस्य आणि माजी केंद्रीय गृह सचिव सी जी सोमय्या यांनी त्यांच्या The Honest Always Stand Alone या आत्मचरित्रात या घटनेचा उल्लेख केलाय. या घटनेनंतर dr manmohan singh यांनी राजीनामा देण्याचा निर्णय घेतला. मात्र हा निर्णय घाईचा असेल असं सी जी सोमय्या यांनी dr manmohan singh यांना समजावून सांगितलं. dr manmohan singh यांनी अपमान सहन केला आणि ते त्यांच्या पदावर कायम राहिले. मात्र राजीव गांधी आणि डॉक्टर सिंग यांच्यात मतभेद मात्र कायम होते. जुलै एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये dr manmohan singh यांना नियोजन आयोगातून काढून टाकण्यात आलं. पुढे दोन हजार चार साली ज्यावेळी युपीए सरकारला बहुमत मिळालं त्यावेळी dr manmohan singh पहिल्यांदा पंतप्रधान झाले. दोन हजार आठ साली अमेरिकेतील मंदीमुळे जगभरात मंदी निर्माण झाली, पण मनमोहन सिंग यांच्या धोरणांमुळे भारताला त्याचा कोणताही फटका बसला नाही. त्यानंतर दोन हजार नऊ साली ते दुसऱ्यांदा पंतप्रधान झाले. मात्र मनमोहन सिंग यांच्या या मंत्रिमंडळावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले. दोन हजार दहा मध्ये राष्ट्रकुल स्पर्धा गैरव्यवहार, टू जी स्पेक्ट्रम गैरव्यवहार, कोळसा खाणी वाटपात झालेला भ्रष्टाचार यामुळे ही कारकीर्द चांगलीच चर्चेत आली. दोन हजार चौदा मधील निवडणुकीच्या तोंडावर मनमोहन सिंग यांनी आपल्याला पुन्हा पंतप्रधान व्हायचं नाही असं जाहीर केलं. अर्थात त्याला कारणही तसंच होतं. खरं म्हणजे dr manmohan singh हे मूळ राजकारणी नव्हतेच, पण त्यांच्या पंतप्रधान पदाच्या कार्यकाळात त्यांच्यावर निव्वळ नामधारी पंतप्रधान अशी टीका झाली. सगळे अधिकार हे सोनिया गांधींकडेच होते, पण या काळातही त्यांनी संयम राखला. त्यावेळी भ्रष्टाचाराची कीड पसरली होती, पण भ्रष्टाचाराचे शिंतोडे त्यांनी स्वतःवर उडू दिले नाही. या काळात रॉबर्ट वाड्रा आणि त्यांच्या साथीदारांनी चांगलाच फायदा घेतला, भ्रष्टाचार बोकाळला. शेवटच्या दोन वर्षात मनमोहन सिंग सरकारचं नियंत्रण सुटलं आणि हे सगळं नुसतं पाहण्याशिवाय त्यांच्या हातात काहीही नव्हतं.
आता ही गोष्ट आहे दोन हजार तेरा सालची. सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिला होता. त्यानुसार खासदार आमदाराला दोन वर्षापेक्षा जास्तीची शिक्षा मिळाली तर त्याचं सदस्यत्व तत्काळ प्रभावाने रद्द होतं आणि पुढील निवडणूक सुद्धा लढवता येत नाही. यानंतर मनमोहन सरकारने लोकसभेत सर्वोच्च न्यायालयाच्या या निकालापासून राजकारण्यांना संरक्षण देण्याची तयारी सुरू केली. तेव्हा या निकालाचा फटका लालू प्रसाद यादवांना बसणार होता, कारण चारा घोटाळ्याचा निकाल येणार होता. पण राहुल गांधींनी हा अध्यादेश फालतू आहे आणि तो फाडून फेकून दिला पाहिजे असं म्हणत तो फाडला. यानंतर तो अध्यादेश संसदेच्या सभागृहातून मागे घेण्यात आला. पण त्यावेळी यावर मोठा गदारोळ झाला. मनमोहन सिंग तेव्हा भारतात नव्हते, अमेरिकेत राष्ट्रसंघाच्या बैठकीला ते गेले होते आणि या घटनेचे पडसाद तिथेही उमटले. या घटनेने ते विचलित झाले. मी परदेशी असताना तरी असा माझा अपमान करू नका असं सोनिया गांधींना ते फोनवर म्हणाले. पण या घटनेमुळे ते चांगलेच दुखावले गेले. शांत स्वभाव, तटस्थ वृत्ती हा त्यांचा स्थायी भाव. आरबीआयचे गव्हर्नर, देशाचे अर्थमंत्री आणि पंतप्रधान अशा चढत्या प्रदीर्घ कारकिर्दीत चेहऱ्यावरची असीम शांतता ढळल्याचं कधी कुणीही पाहिलं नाही. आर्थिक चक्रीवादळ घोंगावत असताना धीरोदात्तपणे तोंड देत त्यांनी भारताची नौका सही सलामत किनाऱ्यावर आणली. पण या घटनेने ते चांगलेच दुखावले. सगळे अपमान त्यांनी आजपर्यंत सहन केले, पण कितीही संयमी माणूस असला तरी त्याच्या भावनांचा कडेलोट हा एकदा होतोच आणि तसंच झालं. पुन्हा पंतप्रधान होणार नाही असं त्यांनी जाहीर केलं. त्यांच्या संयमी, शांत आणि नम्र स्वभावाचं आणखी एक उदाहरण. आता संसदेत सत्ताधारी आणि विरोधक एकमेकांना टोकाचा विरोध करताना आपण कायमच पाहतो. बऱ्याचदा खासदारांकडून आक्षेपार्ह टीका सुद्धा केली जाते. मात्र दिवंगत नेत्या सुषमा स्वराज आणि डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यातील टीका आणि टीकेला दिलेलं उत्तर हे आजच्या राज्यकर्त्यांपुढे नवा आदर्शच आहे. दोघांनीही एकमेकांना शायराना अंदाजात उत्तरं दिली आणि विशेष म्हणजे या दोन्ही नेत्यांनी एकमेकांना दिलेल्या उत्तरामुळे संसदेत हशा सुद्धा पिकला होता. संसदेतील हा प्रसंग दोन हजार तेरा सालातलाच. संसदेत डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या सरकारच्या धोरणांवर भाजपकडून गंभीर स्वरूपाचे आरोप केले जायचे. याच आरोपांना उत्तर देताना तोल ढळू न देता डॉक्टर मनमोहन सिंग यांनी एक शेर म्हणून दाखवला. हमको उनसे वफा की उम्मीद है, जो जानते ही नहीं वफा क्या है, असं डॉक्टर मनमोहन सिंग यांनी भाजपवर निशाणा साधताना म्हटलं. आता या शेरला सुषमा स्वराज यांनी देखील तेवढ्या शायराना अंदाजात उत्तर दिलं. शायरीचा एक वेगळा कायदा असतो, शेर कधीच उधार ठेवला जात नाही आणि मनमोहन सिंग यांचा शेर मला उधार ठेवायचा नाही, त्यामुळे एक नाही तर दोन शेर मी वाचते. कुछ तो मजबुरियां रही होंगी, यूं ही कोई बेवफा नहीं होता.
तसंच दुसरा शेर त्यांनी वाचला, तुम्हें वफा याद नहीं, हमें जफा याद नहीं, जिंदगी और मौत के दो ही तो तराने हैं, एक तुम्हें याद नहीं, एक हमें याद नहीं, असा दुसरा शेर सुषमा स्वराज यांनी मनमोहन सिंग यांना उद्देशून म्हटला. एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक असूनही या दोन्ही नेत्यांनी संयमी राहून एकमेकांना दिलेली उत्तरं आदर्श आहेत असंच म्हणावं लागेल. खरं म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या संपूर्ण कारकिर्दीत कळसूत्री बाहुली म्हणून त्यांना हिणवलं गेलं. सगळे अपमान गिळून त्यांनी आपला तोल ढळून न देता दहा वर्ष पंतप्रधान पद सांभाळलं. पण राजकारणात हा संयम कामाचा नसतो. त्यामुळे कुशाग्र बुद्धिमत्ता असूनही डॉक्टर मनमोहन सिंग यांची कारकीर्द वादात सापडली. आर्थिक सुधारणांचे जनक आज काळाच्या पडद्याआड गेले. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या जाण्याने अर्थक्रांतीचा दीपस्तंभ मावळला अशी प्रतिक्रिया आता व्यक्त करण्यात येते. एका युगाचा अस्त झाला. डॉक्टर मनमोहन सिंग यांना भावपूर्ण आदरांजली. तुर्तास मी इथेच थांबते, पण अशाच नवीन विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा aakar D G nine. नमस्कार.